करत असलेले राज्याचे कृषी मंत्री आहेत धन्यवाद हर्षवर्धन पाटीलजी, रमेश अप्पा, डगाळे साहेब, आमचे सामाजिक वर्कर सुरेश अण्णा, कोलते साहेब, दुर्गाडे साहेब आणि सर्वच मान्यवर आणि आपण सगळेच इंदापूरचे सन्माननीय आजी माजी सदस्य आणि बंधू भगिनींनो, सर्वप्रथम मी पंचायत समिती आणि जिल्हा परिषदमध्ये इंदापूर तालुक्याने संबंध पूर्णच्या पूर्ण सीट जिंकून जो विक्रम केला आहे त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचं आणि सगळ्याच नेते मंडळी, कार्यकर्ते आणि जनता यांचे मी मनापासून आभार मानते. तुम्हाला सर्वांना मनापासून शुभेच्छा देते आणि पुढच्या वाटचालीसाठी दादांच्या मनातलं जे स्वप्न आहे ते साकार करण्याची तुम्हाला संधी मिळालेली आहे आणि नक्कीच आपण सगळेजण मिळून ते नक्कीच दादांच्या मनातलं स्वप्न साकार कराल अशी खात्री बाळगते. खरं तर हर्षवर्धन साहेबांनी आणि मामांनी सांगितल्याप्रमाणे मला आयुष्यात कधीही वाटलं नव्हतं की मी इथे तुमच्याशी बोलेन. दादा नेहमीच म्हणायचे की ही माझी शेवटची निवडणूक आहे, 3 वर्षात निवडणुका नाही. आणि तेवढ्याच उत्साहानं प्रत्येक निवडणुकीमध्ये जीवाचं रान त्यांनी करायचं ठरवलेलं असतंच, त्यांचं कामच असतं आणि त्याचमुळे ते सकाळी सकाळी इकडे यायला निघाले. एका क्षणात आपण सगळे पोरके झालो, पण दादांचं नेहमी काम आणि काम हेच एक ध्येय असल्यामुळे दादांना आवडणाऱ्या गोष्टीच आपण सगळ्यांनी केल्या पाहिजेत म्हणून मी सगळं बाजूला ठेवून दादा.
बारामती, इंदापूर एकूणच काय तर पुणे जिल्हा हा अजितदादांचा बालेकिल्ला होता.
आणि जिल्हा परिषद तसेच पंचायत समित्यांच्या निवडणुकांचं बिगुल हे वाजलेलं होतं आणि याच जिल्हा परिषदेच्या निवडणुकांच्या प्रचाराच्या फेऱ्यांसाठी अजितदादा मुंबईहून बारामतीकडे येण्यासाठी निघाले होते. त्यांचा दौरा हा नियोजित होता, पण प्रवास हा रस्त्याने कारने करायचा की विमानाने करायचा हे मात्र निश्चित नव्हतं, असं रोहित पवारांनी त्यांच्या लाईव्हमध्ये सांगितलं. आणि पुढे जे घडलं ते निश्चितच काळजाला चिरणारं आहे. अजूनही विश्वास बसत नाहीये की राज्याचं लाडकं नेतृत्व अजित पवार हे आता आपल्यामध्ये नाही आहेत. तर पुणे जिल्हा हा अजितदादांचा बालेकिल्ला आहे, आम्ही यापूर्वी म्हटलं, ते नक्कीच आहे. कारण याच पुणे जिल्ह्यातल्या इंदापूर या ठिकाणी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांमध्ये विजयी झालेल्या उमेदवारांचं अभिनंदन राज्याच्या उपमुख्यमंत्री आणि अजितदादा पवार यांच्या पत्नी सुनेत्राताई पवार यांनी त्यांचं अभिनंदन केलं. पण हे अभिनंदन करत असताना त्यांनी जे शब्द वापरले किंवा ज्या शब्दांमध्ये त्या व्यक्त झाल्या ते शब्द समोर येत असताना निश्चितच प्रचंड वेदना आणि डोळ्यांमध्ये अश्रू त्यांच्या दाटून आले होते. अजितदादांचं जे स्वप्न होतं ते स्वप्न आपण जगलो पाहिजे. ते नेहमीच कर्तव्यदक्ष होते, वेळेचा सदुपयोग करणारे होते. त्यामुळे त्यांचं जे ध्येय होतं, स्वप्न होतं, ते निश्चितच आपण साकार केलं पाहिजे. त्यांनी त्यासाठी जे नवनिर्वाचित जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे सदस्य आहेत त्यांना शुभेच्छा देत असताना सुनेत्रा पवार यांच्या पहिल्याच या भाषणामध्ये त्यांना अश्रू अनावर झालेले. तर सुनेत्राताई पवार यांचं हे पहिलं भाषण होतं आणि या भाषणात आपल्या पती गेल्याचं दुःख लपून राहिलेलं नव्हतं.
अश्रूंना वाट मोकळी करत त्यांनी बोलण्याचा प्रयत्न हा केला, परंतु त्यामध्ये पूर्ण दुःखच हे ओघळत होतं. तर मंडळी, राज्याच्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्राताई पवार या पहिल्यांदाच अजितदादा गेल्यानंतर बोलत्या झाल्या आणि बोलत असताना प्रचंड वेदना आणि त्यांच्या डोळ्यातले अश्रू हे मात्र उघळताना यावेळेस निश्चितच दिसले. हा व्हिडिओ निश्चितच तुम्हालाही वेदना देणाराच आहे, परंतु सुनेत्राताई पवार यांच्या या पहिल्या व्हिडिओबद्दल तुमचं मत काय कमेंटमध्ये अवश्य नोंद करा. अजितदादांना श्रद्धांजली निश्चितच अर्पण करा.